आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दैनिक तरुण भारतचे निवृत्त मुख्य संपादक सुधीर पाठक यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळा पाठक कुटुंबियांतर्फे आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मोहनजी भागवत, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी व्यासपीठावर उपस्थित होते. संघात येणं आणि संघ आत्मसात होणं या दोन स्वतंत्र बाबी असून संघ आत्मसात झालेल्या व्यक्तींचा आधार समाजाला वाटत असतो. पाठक यांनी आपल्या साक्षेपार्ह आणि संयमित लिखाणातून आणि व्यवहारातून निर्माण केला, असे गौरवोद्गार सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी काढले. तर गडकरी म्हणाले, पत्रकारितेच्या क्षेत्रात लोकप्रबोधन आणि लोकसंस्कार देण्याची गरज आहे. हेच काम पाठक यांनी व्रतस्थ जीवन जगत संयमित पद्धतीनं केलं. त्यांच्या लिखाणाची जोड आज नव्या पिढीला मिळणं आवश्यक आहे. नागपूर गणेश उत्सवानिमित्त पितळेशास्त्री हायस्कूल आणि विदर्भ आदिवासी विद्यार्थी वसतिगृह, लक्ष्मीनगर, नागपूर इथल्या इको फ्रेंडली गणेश उत्सव निमित्त श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशन ट्रस्टतर्फे गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटर फिरता दवाखान्याद्वारे शालेय तसंच वसतिगृह निवासी विद्यार्थी यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. हाय अल्टिट्यूड अँटी सबमरिन वॉरफेअर हे पाणबुडी रोधक युद्ध तंत्रज्ञान अमेरिका भारताला विकणार आहे. 5 कोटी 28 लाख रुपये किमतीचं हे तंत्रज्ञान असून त्यामुळे भारताला MHR 30R या हेलिकॉप्टरमधून पाणबुड्यांवर मारा करता येईल. नागरिकांना दर्जेदार सुविधा प्रदान करतानाच त्यांच्या समस्या वेळीच सोडवल्या जाव्यात यासाठी नागपूर मनपा कार्यरत असून समस्यांचे निराकरण करावं, अशा सक्त सूचना मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज दिल्यात. या संदर्भात आयुक्त सभाकक्षात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बैठक घेतली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील महिला शेताकडे निघाली असता विहिरीत पडून तिचा मृत्यू झाला, तर 8 वर्षीय यश बोदडे हा मुलगा घराजवळ खेळत असताना पुलावरून नदीपात्रात पडला. तिसरी घटना मोताळा तालुक्यातील जहागीरपूर इथल्या कुणाल इंगे हा नदीपात्रात पोहण्यासाठी गेला असता त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.